अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाने MD mephedrone विक्री करणाऱ्या दोन पुरुष आरोपींना अटक करत 3,87,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. 13 जानेवारी रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सुशीला कोल्हे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. पाटीलनगर मनपा गार्डनच्या कंपाऊंड लगत सार्वजनिक रस्त्यावर रोहित नंदकुमार पवार, बाबू प्यारेलाल कनोजिया हे दोघेजण MD mephedrone हा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपींना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी शिताफीने पकडून त्यांच्याकडून अंमली पदार्थ शोधक श्वान मॅक्स याच्या मदतीने 3,57,500 रुपये किमतीचा 71.5 ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन तसेच इतर साहित्य 30,000 रुपये असा एकूण 3,87,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या आरोपींविरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 47/2025 NDPS 1985चे कलम 8 क, 22 क, 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी पथकाकडील पोलीस करीत आहेत. या आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 18 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यातील रोहित नंदकुमार पवार उर्फ बिट्ट्या याच्या विरुद्ध यापूर्वीही विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, अविनाश फुलपगारे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अर्चना भड, अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा नाशिक शहर तसेच अंमली पदार्थ शोधक श्वान पथकाचे गणेश कोंडे, किसन पवार, नाना बर्डे यांनी ही कामगिरी पार पाडली. Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.